तर नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तुमचा परत एकदा स्वागत माझ्या छानशा एका व्लॉगमध्ये. आजची सुरुवात पण चहापासूनच होती आहे. आज तसं शुक्रवार आहे, आज माझा उपवास आहे, त्यामुळे सुरुवातच चहापासून. तसंही मी खूप चहाप्रेमी आहे, मला खूप चहा लागतो. बाकी आज पूजेची सुरुवात करूया. आज सकाळपासूनच माझी खूप धावपळ चालली होती. पटापट सगळं आवरायचं होतं, मला मुलांच्या शाळेतही जायचं होतं, म्हणून बाहेरची पूजा पटपट पटपट मी करून घेतली. तुळशीला पहिलं पाणी पाणी दिलं, नंतर मग दिवा वगैरे लावून मी एकदाच सगळं बाहेर घेऊन आले. त्यानंतर आज शुक्रवार असल्यामुळं मला हळदीचं लेपनही करायचं होतं, बाकी देवही उजळायचे होते, खूप सारे कामं होते. एकदम धावपळ चालली होती. प-, पटापट पटापट म्हणलं किती जेवढं फास्ट उरकेल तेवढं मला उरकून घ्यायचं होतं, त्यासाठी चाललं होतं माझी गडबड. तसं तर हळदीच्या लेपनाचे खूप सारे फायदे आहेत, खूप चांगलं असतं, खूप पॉझिटिव्हिटी येते त्याने आपल्या घरात. त्यामुळे मी, अ, असं बाकी टाईमला तर एवढं जमत नाही, पण मंगळवार शुक्रवार मी करण्याचा प्रयत्न करतेच. गुरुवारी शक्यतो तर गुरुवारी आणि, अ, मंगळ, अ, गुरुवारी आणि शुक्रवारी मी नेहमी करतेच करते. तसं रांगोळी माझी रोजची रोज असते, मला रांगोळी खूप आवडते काढायला, त्यामुळे रांगोळी माझी रोजची रोज असतेच असते. आणि माझं एक आहे ना, मला असं थोडीशी रांगोळी काढून, अ, मला आवडतच नाही, मला पूर्ण असं दार भरून रांगोळी खूप आवडते. अ, मी खूप वेळा प्रयत्न करते की जरा गडबड असेल तर पटपट पटपट काढायची, पण नाही, मला ते सवय लागली आहे, त्यामुळं मी काढते पूर्ण दार भरूनच. मला ती रांगोळी आवडतेच आवडते. तरी आज हे छाप, छापच्या साहाय्याने मी पटापट पटापट, अ, काढून घेतले. हेही आपल्याला खूप, अ, छान बरं पडतं. आता दिवाळीमध्ये तर खूप छान छान प्रकारचे छाप मिळतात. असं ऐन टायमिंग नाही मिळत, बाकीच्या वेळेस नाही एवढं मिळत, पण असं, अ, दिवाळीच्या वेळेस भरपूर सारे छाप मिळतात. हे कमळाचं छाप मी मागच्या वर्षी घेतलं होतं दिवाळीला आणि त्याचा इतका छान वापर होतो, खूप मस्त. हे बघा, नाही नाही म्हणून पण मी पूर्ण दार भरून काढलीच काढली. आता बाहेरचं सर्व आवरून मी नाश्ता वगैरे मुलांना देऊन मी आता, अ, देव उजळायला सुरुवात केली. सगळे देव मी पहिले सगळे काढून घेतले खाली आणि नंतर एका कप वस्त्रावर पूर्ण हातरून, अ, साईडला काढून ठेवले. जे फुलं वगैरे होते ते पिशवीत टाकून दिले. मग आता एक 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 करून फटाफट फटाफट मग सगळे देव स्वच्छ करून घेते.
मला पूर्ण जर देव उजळायचे असतील तर त्या दिवशी मला दोन अडीच तास ता दोन अडीच तासाच्या वरच लागतात पूजा करायला. हे आमचे कुलदैवत आहेत. हे बघा किती छान आणि किती सुंदर पूजा झाली. अशी पूजा व्यवस्थित झाली ना, खूप प्रसन्न आणि खूप चांगलं वाटतं. दिवसाची सु- एकदम दिवसाची सुरुवातच खूप छान होऊन जाते मग. किती छान मस्त पूजा. आता मी हे पूजा करून ठेवली आणि बाकीचे मग आता संध्याकाळी वैभवलक्ष्मीची मी संध्याकाळीच पूजा मांडते. मी आता दुपारची पूजा मांडत नाही. शाळेतून वगैरे जाऊन आल्याच्या नंतर, माझे कामं आवरल्याच्या नंतर दुपारच्या टायमिंगला मी फ्री होते. मग आता मला एक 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 कामं आवरून घ्यायची होते. माझं हॉलचं मेकओव्हरचं काम चालू आहे. मग आता ही मी बालाजीची मूर् फ्रेम ना, सॉरी काय म्हणायचं याला, मूर्ती जी आहे ती मी बालाजीवरनं घेऊन आले होते. मी तेव्हापासून विचार करते की याला काहीतरी करूया, डेकोरेट करूया, पण काय काय म्हणतात त्याला, मुहूर्तच लागत नव्हता. आता दिवाळीमुळे, दिवाळीच्या निमित्ताने का होईना मुहूर्त लागला, म्हणून म्हणलं आता थोडं थोडं का होईना ह्याला काही ना काही डेकोरेट केलंच पाहिजे, त्याशिवाय नाही मज्जा नाही. मग तर मी पहिलं पहिलं मला असं वाटत होतं की काहीतरी जास्त असं हेवी करावं, पण परत लक्षात आलं की नको, खूप जास्त हेवी केलं पण ना तरीही ते छान नाही दिसलं. मग मी एकदम मिनिमल थोडं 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 व्यवस्थित करून घेतलं. आता जिथं गोल्डन कलर आहे ना तिथेच मी फक्त थोडं थोडं ही जी चेन आहे ना, सिक्वेन्सवाली चेन चेन भेटते, ती मी लावून घेते. त्याचे तीन लेअर मी लावून घेतले आणि खाली नंतर मग एक गळ्यातल्याचा आकार देण्यासाठी मी छोटे छोटे रेड कलरचे जे बॉल मणी होते ना ते लावून घेतले. आणि खालच्या साईडला मग आपले पर्ल असं पानाच्या ड्रॉप ड्रॉपसारखे पल पर्ल मो म्हणजे मोती होते, ते मोती मी लावून घेत आहे. खूप छान दिसत होतं, खूप सुंदर, मला खूप आवडलं. म्हणजे मला खूप असं खूप जास्त असं गजबजीत करायचं नव्हतं, थोडं थोडंच नॉर्मल नॉर्मलच करायचं होतं, पण असं छान असं सुंदर दिसलं पाहिजे असं माझं होतं. मी खूप विचार केला, म्हणलं आता काय करावं, पण परत मग म्हटलं हे जे गोल्डन आहे ना फक्त त्या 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 जागेवरच थोडं थोडंच करूया, जास्त नको करायला, कारण ओरिजिनल मग असं ते दिसत नाही ना, खूप जास्त केलं ना मग ते छान नाही वाटत, त्यामुळे मी थोडं थोडंच केलं.
पहिली थोडी छोटीशी एक चेन काढून घेतली, मग ती चेन लावून घेतली आणि नंतर मग एक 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 करून पर्ल लावून घेतले. पहिले मी ती छोटी स्टिक होती ना त्याच्या साहाय्याने करत होते, पण ते काय लागतच नव्हतं. मग म्हटलं राहू दे, आपलं हातानेच बरं आहे, आपलं फटाफट हातानेच केलेलं परवडेल. कारण मला संध्याकाळी परत पूजाही मांडायची होती. मला हे सगळं एक पाच वाजेपर्यंत हे सगळं आवरूनच घ्यायचं होतं, म्हणून मी पटापट करायचा प्रयत्न करत होते. हे बघा, मी सारखे उचलून पाहत होते. मला असं वाटत होतं बरोबर दिसते की नाही दिसत आहे, छान दिसते की नाही दिसत आहे, खूप जास्त गजबज तर दिसत नाही ना, नाजूकच दिसलं पाहिजे, असं हे सगळं माझ्या डोक्यात चाललं होतं. त्यामुळे मी थोडंसं लावलं की मग उचलून पाहिजे की कसं दिसतंय, व्यवस्थित दिसतंय की नाही दिसत आहे, छान दिसतंय की नाही दिसत आहे, माझ्यासारखं तेच चालू होतं. हे बघा, पण खूप छान दिसत होतं. मी नंतर एकदम असं शांत बघितलं ना, मला असं इतकं छान वाटत होतं की हा बाबा, जसं आपण विचार केला होता ना तसंच एकदम सुंदर नाजूक आणि जितकं पाहिजे होतं तितकंच आपण डेकोरेट केलेलं आहे. हे बघा किती छान दिसतंय ना, मस्तच, खूप सुंदर, खूप छान. हे बघा, ही व्हाईट कलरची सिक्वेन्सवाली मोती आहेत ना, ते खूप छान दिसत होते, खूप मस्त दिसत होते. आता मी ते सगळं करून झाल्याच्या नंतर परत आवरलं. संध्याकाळची वेळ झाली ना, मग परत दिवाबत्ती वगैरे केली आणि लगेच पूजा मांडायला सुरुवात केली. एक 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 करून घेतलं. आज खूप जास्त धावपळ होती माझ्या मागे. मग पटापट जेवढं प्रयत्न करत होते मी उरकायचं ना, तेवढं काही ना काही काही ना काही चालूच होतं. काहीतरी पडत होतं, काहीतरी सांडच होतं. जेवढं पटापट आवरायचा प्रयत्न केला ना, तेवढं काही ना काही प्रॉब्लेम चालूच होता.
माझ्या मुलीने मला खूप मदत केली. मम्मी म्हणली मी आहे ना, मी करू लागते तुला. थोडं थोडं करून, छोटीच आहे पण खूप मला हेल्प करते मस्त. मला म्हणली तुला काय काय लागते सगळं सांग, मी घेऊन येते मम्मी. हे बघा तिनेच रांगोळी काढली. नाही म्हणली सकाळी तू काढली ना, आता मी काढणार. नाही ऐकलं. कशी वाटते माझी पूजा? मी एकदम साधी सिंपल पूजा मांडते वैभवलक्ष्मीची. मी खूप काही अशी वेगळी पूजा मांडत नाही, खूप साधी सिंपल, पण मी अशीच पूजा मांडते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching. चला तर मग बाय बाय.